हॅलो स्टुडंट, इंग्रजीतील कानामात्रा कोणत्या आहेत माहिती आहे? नाही ना? मग नक्कीच त्या वाचायच्या कशा हे पण तुम्हाला माहिती नसेल. आज आपण पाहणार आहोत इंग्रजीतील कानामात्रा वाचण्याच्या अत्यंत सोप्या अशा ट्रिक्स. या एकतर तुम्ही पहिले इंग्रजीतील कानामात्रा समजून घेऊया, नेमक्या कोणत्या आहेत, किती आहेत आणि त्या कशा वाचायच्या याच्या ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्या एकदा ट्रिक्स तुम्हाला समजल्या की तुमचं इंग्रजी वाचन तुम्ही कोणीही असा, तुम्हाला कितीही वेळेस अभ्यास केला तरी इंग्रजी जमत नसेल ना वाचायला, पण आजच्या ह्या ट्रिक्सने तुम्हाला ते नक्कीच जमणार आहे. प्रत्येक पालकांनी आज जे मी शिकवणार आहे, ज्या मी ट्रिक्स दाखवणार आहे, त्या ट्रिक्स प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांना दाखवाव्यात, जेणेकरून की तुमचं इंग्रजी वाचन कुठल्याही लेवलला असाल तरी ते ॲडव्हान्स लेवलकडे जाईल. आणि हो, ही काय आहे, एक जादूची कांडी आहे असं समजा, कारण ट्रिक्सच अशा भन्नाट आहेत की ही तुम्हाला जादूची कांडी वाटेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला जवळपास 80% इंग्रजीचं वाचन फक्त आजच्या ह्या ट्रिक्सच्या मदतीने येईल आणि ट्रिक्सही अत्यंत सोप्या पद्धतीच्या आहेत. चला तर मग ही इंग्रजी वाचनाची सोपी पद्धत कोणती आहे ती आपण बघूया. तर पहा, सर्वात पहिले तर इंग्रजीच्या कानामात्रा कोणत्या आहेत हे आपण समजून घेऊया. मराठी, हिंदी याच्या इंग्रजीच्या कानामात्रा या विषयाच्या जशा कानामात्रा आहेत तशाच इंग्रजीच्या पण असतात, आहे ना? सो आपल्याला ABCD माहिती आहे. इंग्रजीमधले जे महत्वाचे स्वर आहेत, कारण आपण वाचन स्वरांच्या मदतीनं करत असतो आणि स्वर म्हणजेच हे आपले इंग्रजीतले कानामात्रा असतात. परंतु नेमके इंग्रजीतले कानामात्रा किती आहेत? फक्त हे एवढे जे स्वर आपण दाखवतो जे तुम्हाला माहिती आहेत बघा, कोणते स्वर आहेत? ए, ई, I, O आणि यू, हे ते 5 स्वर आहेत, हो की नाही? पण हे एवढेच स्वर म्हणजे इंग्रजीचं वाचन आहे का? मग याला ए ला काय वाचायचं, ई ला काय वाचायचं, आय ला काय, एवढं वाचलं की मला इंग्रजी वाचन येतं का? वेट, तर एवढेच इंग्रजीच्या कानामात्रा नाही आहेत. आपण स्टेप बाय स्टेप इंग्रजीच्या कानामात्रा बघत जाऊया आणि त्या कशा वाचायच्या, त्याच्या ट्रिक्स कोणत्या आहेत तेही मी तुम्हाला सांगते. तर पहा, महत्वाच्या पहिल्या ह्या 5 इंग्रजीच्या कानामात्रा आहेत. जे स्वर असतात ते इंग्रजीचे कानामात्रा असतात, परंतु ह्या इंग्रजीच्या कानामात्रा केवळ ह्या 5 स्वरांपुरत्या मर्यादित नाहीत, कारण ह्या 5 स्वरांचे जे उच्चार असतात ते खूप वेगवेगळ्या पद्धतीनं होतात आणि त्याच्यानुसार आपण वेगवेगळे हे उच्चार पाहणार आहोत. आणि हे उच्चार एकदा तुम्हाला समजले कसे वाचायचे की तुमचं इंग्रजी वाचन पक्क झालंच समजा. तर आता बघा, हे जे आहेत पहिले इंग्रजीचे कानामात्रा मी दाखवलेले तुम्हाला. आता ह्याचं वाचन जनरली कसं वाचतो आपण बघा, हा याला साधारणतः कुठल्याही ठिकाणी तुमचा हा स्वर जर आलेला असेल तर याचं वाचन जे आहे ते जनरली करावं लागतं ॲ.
त्याच प्रकारे जर ई शब्द असेल तर याचं वाचन करायचंय ए. I letter जर आलेला असेल, आय स्वर जर आलेला असेल तर याचं वाचन तुम्हाला करावं लागतं ई. ओके. तशाच प्रकारे ओ लेटर जर आलं तर त्याचं वाचन करावं लागतं अ. यूचं वाचन जे आहे ते आपल्याला अ अशा पद्धतीनं करावं लागतं. आता तुम्ही म्हणाल हे पाचच स्वर, आता ह्याचं वाचन कसं करायचं हे आपल्याला समजलं की आपल्याला भरपूर वाचन येतं, इंग्रजीतलं भरपूर सारं वाचन येतं. विशेषतः 3 लेटर वर्ड्स, 4 लेटर वर्ड्स जे असतात, म्हणजे विशेषतः 6-7 लेटर्सचे जे वर्ड्स असतात तर ते सगळे तुम्हाला वाचता येतील. बघा कशा पद्धतीनं. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक शब्द आपण घेऊया, एम घेऊया. आता एमला मराठीमध्ये आपण काय वाचतो? म, बरोबर? एमला आपण म वाचतो. आता ह्याच्यासोबत जर मी हा ए जोडला तर आता तुम्ही याला काय वाचणार आहात? हा म आणि हा ए, ए म्हणजे ॲ, तर हा शब्द होईल मॅ. आणि सपोज मी एखादा कुठलाही व्यंजन घेतला पुढे तर हा शब्द आपण वाचू मॅट. मॅट म्हणजे बघा ए लिहिलं तर mat, mat, bat, cat, rat आहे ना, क्वॅक यासारखे कितीही मोठे लेटर्सचे तुम्ही शब्द घ्यायला सुरुवात केली तरी तुम्ही याच पद्धतीनं वाचणार आहात. आता समजा लेटर ई आलं तर ईचा उच्चार काय करायचा आहे? ए. तर वाचताना ए उच्चार करायचा आहे, त्याच्यावर मात्रा द्यायची असते. फॉर एक्झाम्पल आपण हा एम पासून सुरू होणारा शब्द घेऊया. फॉर एक्झाम्पल एमचा उच्चार आपण म करतो आणि हा ह्याच्या पुढे समजा मी ई लिहिलेला आहे तर ई लिहिला तर ह्याचा उच्चार म आणि याचा उच्चार ईचा ए करायचा आहे. म ए मे, म ए मे. मग याचा उच्चार काय होईल? समजा मी याच्यात ट ऍड केला तर हा होईल मे ट, मेट, राईट? याचा उच्चार होईल मॅट. तशाच प्रकारे जर मग आता आय आला तर आयचा उच्चार करायचा आहे ई. सपोज आपण एक शब्द घेतलेला आहे, समजा म घ्या, ब घ्या, तुम्ही कुठलाही शब्द घेऊ शकता. आपण वेगळा उच्चार करून बघूया. सपोज आपण लेटर घेतलं बी. आता बी चा उच्चार होतो ब, ओके, ब. आता ह्याच्या पुढे जर आपण लेटर I घेतलं तर आता हा उच्चार होईल ब, हा ब आणि हा ई बी, आणि हा सपोज टी घेतला मी तर याचा उच्चार ब ई बी आणि ट बीट. ओके. तशाच पद्धतीनं जर ओ लेटर असेल तर सपोज ब आहे, बच्या सोबत आपण ओ जोडला तर हा काय होईल? ब अ ब ब ब ट, बॉट. सपोज हा शब्द होईल बॉट. आता जेव्हा सुरुवात असेल, सपोज तुम्ही लहान मुलांना शिकवत आहात, आता लहान मुलांना पण याच मेथडने शिकवा तुम्ही. मग लहान मुलांना शिकवत असताना तुम्ही काय कराल, हा एम लेटर बदला, है ना, पहिले एक एक लेटर बदला तुम्ही, त्याचे उच्चार तुम्हाला इंग्रजीतले मुलांना माहिती असतात किंवा तुम्ही त्यांना समजावून सांगू शकता. आणि मग मॅट, इथं आर घेतलं तर रॅट होईल, इथं व्ही घेतलं तर वॅट होईल, है ना. सो या पद्धतीनं शब्द तुम्ही बदलू शकता. इथं टी घेतलं तर टॅट होईल, या पद्धतीनं. कदाचित काही शब्दांना अर्थ नसतील तरी पण उच्चार शिकवण्यासाठी तुम्ही या मेथडचा उपयोग करू शकता. म्हणजे मुलांना केवळ उच्चार शिकवा सुरुवातीला, भले त्याला एखादा अर्थ नसेल एखाद्या शब्दाला तरी चालेल, नो प्रॉब्लेम सुरुवातीला शिकताना, ठीक आहे. सो मग तशाच प्रकारे यू जर आला तर सपोज ब आहे, ब च्या सोबत यू आला तर ब आणि अ उच्चार होतो, यूचा उच्चार अ, ब अ, ब ब अ, ब ट, बट. तर हा शब्द तयार होईल बट. आता याच पद्धतीनं तुम्ही अनेक शब्द वाचू शकता, बट, कट, है ना. सो हे जनरली हे पाच उच्चार जे आहेत तर बरंचसं इंग्रजी वाचन कव्हर करतात, त्यामुळे सुरुवातीला मुलांना हे उच्चार शिकवायचे आहेत. आता एवढेच हेच फक्त पाचच स्वर आहेत का मग, आणि हेच कानामात्रा आहेत का इंग्रजीचे? तर इंग्रजीचे ॲक्च्युअल कानामात्रा हे पाचच आहेत, परंतु ह्यांचे उच्चार खूप वेगवेगळ्या पद्धतीनं होतात. जसे मी तुम्हाला हे पाच उच्चार सांगितले, ह्याचे अनेक ए जरी आलेला असेल तर त्याचा उच्चार, जसं की फॉर एक्झाम्पल कार शब्द आहे CAR. आता याच्यामध्ये ए आलं तर एच्या नंतर टी आलं तर एचा उच्चार ॲ पण होतो आणि आ पण होतो. CAR यामध्ये कार होतो. सो असं का होतं? तर असे अनेक वेगवेगळे उच्चार आहेत, पण बेसिकली जेव्हा तुम्ही शिकता तेव्हा पहिले हे पाचच उच्चार शिका. मग तुम्ही असा नका प्रश्न मनात आणू की एचा उच्चार ॲ होतो तर मग CAR मध्ये का आ उच्चार का झाला. सो हे तुम्ही हळूहळू शिकाल, स्टेप बाय स्टेप शिकाल तुम्ही की CA एचा उच्चार आ सुद्धा होतो. ह्याचे अनेक उच्चार आहेत, ते स्टेप बाय स्टेप प्रॅक्टिसने तुम्हाला येतील. पण आज मी तुम्हाला 80% इंग्रजी वाचनासाठीचे जे खूप खूप सारे नेहमी येणारे जे शब्द असतात आणि ते वाचण्याच्या ज्या ट्रिक्स आहेत त्या मी सांगते. सो ह्या पाच ट्रिक्स झाल्या, हे पाच प्रकार झाले समजा. त्याच्यानंतर आणखी आता महत्वाचे काही शब्द आहेत बघा. जनरली हे शब्द खूप वेळेस येतात. ए तुम्हाला माहिती आहे आता, ए आहे, ई आहे, आय आहे, ओ आहे आणि यू आहे.
आता हे ना मॅजिकल ई सोबत येतात. आता हे मॅजिकल ई काय भानगड आहे बघा. A dash E, E dash E, I dash E म्हणजे काय असतं की या शब्दाच्या शेवटी ई असतो. लक्षात घ्या, या शब्दाच्या शेवटी ई असतो. मग जेव्हा शेवटी ई येतो तेव्हा कसं वाचायचं म्हणजे बघा, आता याच्यामध्ये ए पण येणार आहे आणि शेवटी ई येणार आहे. एकतर ई असेल आणि शेवटी ई असेल. ह्या प्रत्येकाची उच्चार करण्याची पद्धती जी आहे ती कशी आहे, अतिशय सोपी आहे. आपण जसं ह्या लेटर्सला वाचतो तसे हे त्याचे उच्चार आहेत. जसं की बघा, ए असेल तर याचा याला उच्चार आपण ए करतो ना, मग ए डॅश ई चा उच्चार काय असणार आहे, ए. ई याला आपण ई वाचतो, ई. मग ई च्या शेवटी जर शेवटचं लेटर ई असेल आणि सुरुवातीला ई असेल आणि ह्या दोन्हीच्या मध्ये एक लेटर असेल, हा डॅश म्हणजे काय आहे, मध्ये एक लेटर आहे. सो मध्ये एक लेटर असेल तर अशा वेळेस याला वाचायचं आहे ई. फक्त नावाप्रमाणे उच्चार करा. I dash E आलं तर मग तुम्ही काय वाचाल, आय. आता आय वाचत असताना बऱ्याच वेळेस आय उच्चार होतो आणि बऱ्याच वेळेला आई असाही आपण उच्चार वाचत असतो. हे मात्र लक्षात घ्या. हा I, I पण म्हणतो आपण आणि आई पण म्हणतो. सो ओ डॅश ई चा उच्चार करत असताना ह्याला वाचायचा आहे ओ. सिंपल आहे की नाही, त्याच्या नावाप्रमाणेच वाचतो आपण. पण केव्हा नावाप्रमाणे वाचायचंय, जर त्या शब्दाच्या शेवटी ई आलेला असेल तर. म्हणजे लहान मुलांना किंवा कोण जे बिगिनर्स असतील त्यांनी वाचन करत असताना पहा त्या शब्दाच्या शेवटी ई आहे का, आणि शब्दाच्या शेवटी ई असेल आणि त्याच्या अगोदर जर कुठलाही स्वर असेल या पाचपैकी तर या नियमानुसार वाचायचं आहे. मग ह्याला कसं वाचाल, तर ऑफकोर्स ह्याला यू वाचतो आपण, म्हणून you dash ईचा जर शब्द असेल तर तुम्हाला यू वाचायचा आहे. आता कसे बरं एक्झाम्पल ह्याचे बघूया. जसे हे एक्झाम्पल तुम्ही पाहिले त्याच पद्धतीने आपण आता एक्झाम्पल बघूया कशा पद्धतीने येतात. ओके, आता बघा, सपोज एक शब्द आहे, आता हाच शब्द घेऊया आपण, ठीक आहे. सो एम ए आणि टी आणि याच्यानंतर शेवटी ई. आता बघा, हा आहे ए डॅश ई, हा आहे ए, हा डॅश म्हणजे मध्ये टी आलेला आहे आणि हा शेवटी आहे ई, म्हणजे हा ए डॅश ईच्या रूल मध्ये आहे. म्हणजे आता इथे ह्या ए चा उच्चार काय होणार आहे, ए होणार आहे. ए म्हणजे मात्रा असते, म्हणून याचा उच्चार तुम्ही काय करणार आहात, मेट. लक्षात घ्या, इथं एच आहे, टी आहे, याच्यानंतर शेवटी ई नाहीये, त्यामुळे इथे मॅ करायचा उच्चार आणि शेवटी ई आल्यावर मात्र ह्याचा उच्चार ए होतो, ए म्हणजे मात्रा, म्हणून हा उच्चार होतो मेट. ओके, सपोज तुम्ही याच पद्धतीने आपण शब्द घेऊया. सपोज शब्द आहे THEME.
आता हा शब्द जर असेल तर इथं ई उच्चार करायचा आहे, कारण का ई हा डॅश आहे मध्ये, डॅश म्हणजे मध्ये एक लेटर आलेला आहे आणि नंतर ई आहे, म्हणजे तुम्हाला इथे दिसेल ई डॅश ई, म्हणजे इथले ई चा उच्चार काय करायचा आहे, ई करायचा आहे. ई म्हणजे वेलांटी. सो बघा, हा ई म्हणजे तुम्हाला इथे मात्रा द्यायचा आहे, राईट. इथला ई म्हणजे इथे तुम्हाला वेलांटी द्यायची आहे, ठीक. सो इथे सुद्धा आईचे जे आहे ते सांगेल मी तुम्हाला. सो इथे तुम्हाला शब्दाचा उच्चार कसा होईल मग, टी एच थ आणि हा ई, ई म्हणजे वेलांटी, थी म, थीम, हा शब्द तयार होईल थीम. तशाच प्रकारे I dash E असेल, I dash E असेल. आता सपोज शब्द आपण बीट घेतलाय, सो BIT, right, ह्याला आपण बीट वाचतो, पण हा जर शेवटी ई घेतला तर ह्याचा उच्चार काय होतो, आय किंवा आई, म्हणून ब आ आय म्हणजे हा झाला बाई, बाई, ब आई, हा आयचा उच्चार आई, बाई, आणि हा टीचा उच्चार ट. लक्षात घ्या, ह्या शेवटच्या ईचे उच्चार याच्यामध्ये करत नसतात, म्हणून याला म्हणतो आपण मॅजिकल ई. सो हे सगळे मॅजिकल ईचे उच्चार आहेत आणि हे त्याचे सगळे आपण नियम पाहतो आहोत, शब्द पाहतो कसे वाचायचे. आता सपोज ओ डॅश ई आलं, ओ डॅश ई, याच्यातलं मेन गोष्ट कोणती आहे माहिती का? हे जे सर्व ए ई I O U हे सिंगल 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 आलेले आहे आणि इथं जर पाहिलं तर एच्या नंतर ई हा स्वर आहे, इथे पण म्हणजे प्रत्येक ठिकाणी शेवटी ई स्वर आहे, म्हणजे इथे दोन स्वर आलेले आहेत. थोडक्यात एक एक स्वर आला तर असे उच्चार करा, दोन स्वर आलेले असतील आणि शेवटी ई आलेला असेल, शेवटी ई आलेला असेल तर असे उच्चार करायचे आहेत, म्हणजे बाईट. आता सपोज ओ उच्चार असेल तर आता तुम्ही कशा पद्धतीने वाचाल, तर सपोज बघा HOME, आता HO हा ओ आणि डॅश ई आहे, त्याला ओ वाचायचं, म्हणजे ह, ह ला वाचाल ओ, ओ ऍड केला आपण, ओ म्हणजे एक काना एक मात्रा आणि म, होम. तशाच प्रकारे सपोज शब्द आहे CUTE, आता सी म्हणजे क, आता हा यू म्हणजे यू वाचायचा आहे, सो क मध्ये you add करूया, सो शब्द तयार होईल क्यू क यू, हा यू क्यू आणि ट, ट हा शेवटचा ई वाचायचा नाही. सो तुमच्या लक्षात आलं का की जर शेवटी ई आलेला असेल तर कशा पद्धतीने शब्द वाचतो आपण, म्हणजेच एक स्वर आला असं वाचा, दोन स्वर पण शेवटी ई आलेले असतील तर या मेथडने वाचा, पण मग आता ह्याच्यातले हे जे मॅजिकल ईचे शब्द आहेत ना, हे खूप सारे शब्द आहेत, त्यामुळे भरपूर भरपूर इंग्रजीचं वाचन तुम्हाला सहज जमायला लागतं. आता बघूया महत्वाची तिसरी ट्रिक जी तुम्हाला इथे दिसते आहे. याला मी नाव देते जोड्यांची कमाल. बघा, आपण 3 ट्रिक्स पाहिलेल्या आहेत. सिंगल सिंगल स्वर असतील तेव्हाची एक ट्रिक, त्याच्यानंतर 2 स्वर आहेत परंतु शेवटी ई असणारा, तर त्याची एक ट्रिक, ह्याला आपण लॉंग वॉवल म्हणतो, ह्याला एकटे येतात तेव्हा आपण ह्याला शॉर्ट वॉवल म्हणतो. आता हे काय भानगड आहे, तर ही आहे जोड्यांची कमाल, आहे की नाही. आता जोड्यांची कमाल म्हणजे बघा, आता तुम्हाला असे काही शब्द येतील बरं का की ज्याच्यामध्ये आता एच्या सोबत आय आहे, म्हणजे इथं तुम्हाला 2 स्वर दिसतील. Okay, just take a screenshot, मी तुम्हाला नेक्स्ट लेवल सांगते. येस, तो तुम्हाला इथं प्रत्येक ठिकाणी काय दिसेल, 2 2 2 स्वर आलेले आहेत, कोणतेही दोन, पण 2 2 स्वर आहेत. त्यातल्या त्यात तुम्हाला इथे वाय दिसेल. बघा, तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही तर 5च स्वर दिले, वाय, तो वाय सुद्धा सेमी वॉवल असतो, म्हणजे वाय हा स्वरासारखा पण काम करतो आणि तो व्यंजनासारखा सुद्धा काम करतो. त्यामुळे वाचत असताना एच्या सोबत वाय आला तर तो स्वर असणार आहे. ओके, सो आता एच्या सोबत वाय हा स्वर जरी आला म्हणजे इथे 2 स्वर झाले. आता हे प्रत्येक ठिकाणी ही आहे तुमची जोड्यांची कमाल. आता ही जोड्यांची कमाल नावाची जी ट्रिक आहे ना, आहे की नाही, ही सगळी जादूची कांडी आहे. 15 मिनिटामध्ये 80% इंग्रजीचं वाचन शिकणं सोपी गोष्ट नाहीये, पण हे तुम्ही सहज करू शकाल. बघा, जोड्यांची कमाल ही आपली तिसरी ट्रिक आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा शब्द वाचाल ना एखादा, तर तेव्हा पहा की त्याच्यामध्ये अशा कुठल्या तरी जोड्या आहेत का. जोड्या म्हणजे काय, तर 2 स्वर एकत्र येतात, 2 स्वर एकाच्या जवळ एक, इथे पण 2 स्वर आहेत, पण ह्या 2 स्वरांच्या मध्ये एक वेगळं लेटर असतं, व्यंजन असतं तिथे. तर ह्याची वाचण्याची मेथड ही या पद्धतीची आहे. पण इथे 2 स्वर एकाला लागून एक आहेत, म्हणून ह्याला आपण जोडी म्हटलेलं आहे. सो जोड्यांची कमाल काय असते बघा. तर जेव्हा जेव्हा अशा जोड्या येतील ना, तर त्या त्यावेळेस तुम्ही कसं वाचणार आहात माहिती का? सो त्यावेळेस तुम्हाला असं वाचायचं आहे, पहिलं लेटर जे असतं ना, पहिलं लेटर, सो पहिल्या लेटरचा उच्चार तुम्हाला करायचा आहे. याचा लेटरचा आहे ए, सो याचा उच्चार तुम्ही ए करणार आहात. जरी 2 एकत्र लेटर दिसतील स्वर, तरी उच्चार तुम्ही एच करायचा आहे, म्हणजे पहिल्या लेटर सारखा. आणि दुसरं लेटर जे आहे ना, त्याचा उच्चार करायचाच नाहीये, सायलेंट असतो तो. सो इथं ए उच्चार होईल. हा आहे ई, याच्यासोबत ए आहे, पण उच्चार कशाचा करायचा, पहिल्या लेटरचा, म्हणजे ई. हा ए सायलेंट असेल. इथं आईचा उच्चार करायचा आहे, सो इथं उच्चार आय येईल, काही वेळेस मी सांगितल्याप्रमाणे आई येईल, है ना. सो आता इथं काय येईल मग, ओ डॅश ए आहे, ए असो कुठलाही ओच्या सोबत स्वर जोडीला. सो इथं ओ पहिला आहे ना, पहिल्यासारखा उच्चार करायचा ओ.
राईट? इथे यू आहे, सो you सारखा उच्चार. लक्षात ठेवा, ह्या जोड्यांमध्ये दुसरं दुसरं लेटर हे सायलेंट ठेवायचं आहे, त्याला वाचायचं नसतं. आता हा ए आहे, सो ह्याला वाचायचंय ए. एच्या सोबत वाय जरी असेल, वाय वाचू नका. आता ई ई आहे, सो याचाही उच्चार होतो ई. ही आहे जोड्यांची कमाल. पालकवर्ग जर बघत असेल तर त्यांनी किंवा जे बिगिनर्स आहेत त्यांनी फक्त ह्या 3 Tricks समजून घ्यायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला इंग्रजीचं वाचन 100% जवळपास एकाच व्हिडिओमध्ये 100% वाचन येणार आहे. एकाच व्हिडिओत 100% म्हणते आहे, त्याचं कारण असं आहे की याच्यामधनं तुम्हाला 80% इंग्रजी वाचता येणार आहे, पण ते परफेक्टली येणार आहे म्हणून 100%. ओके, सो आता याचे काही उदाहरणं आपण बघूया की कशा पद्धतीचे याचे उदाहरणं असणार आहेत. फॉर एक्झाम्पल, सपोज शब्द आहे इथे ए आयचं उदाहरण घेऊया आपण, main, MAIN. So काय वाचणार आहात? हा म आणि ए आय आहे जोडी, मग ए वाचायचा, ए म्हणजे मात्रा, म्हणून याला तुम्ही वाचाल मेन. आता ईचं उदाहरण बघूया. फॉर एक्झाम्पल शब्द आहे लीफ. ओके, लीफ, त्याला वाचायचे ल ई फ, लीफ, लीफ. आता आईचं एक्झाम्पल आपण बघूया. फॉर एक्झाम्पल PIE, तर प आणि हा आहे आय किंवा आई, तर हा होईल प आई, पाई. तशाच प्रकारे ओ ए चं उदाहरण आपण बघूया. ओ ए, सो हा शब्द काय तयार होईल? ब ओ ट, बोट, बोट. आता सपोज हा शब्द आहे CLUE, CL क्ल आणि यू वाचायचा आहे क्ल्यू, क्ल्यू. Okay, clue. आता ए चा शब्द बघा, फॉर एक्झाम्पल SAY. आता हा स आणि हा ए, ए वाय, वाय वाचायचा नाही, ए ला एच वाचायचंय, म्हणजे स वर एक मात्रा द्यायचा, से. तशाच प्रकारे ई ई असेल, for example suppose beat, right? So ब ई ट, बीट. किती सोपं आहे की नाही? खूप सारं सोपं सोपं आहे, पण आपल्याला वाचायला थोडंसं अवघडच वाटतं, त्याचं कारण असतं बघा. आता तुम्ही काय करा, मला ह्या सर्व शब्दांचे जे उच्चार आहेत ना, याच पद्धतीनं मला तुम्ही हे लिहून कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. बघूया तुम्हाला याचे उच्चार जे आहेत ते वाचता येतात का. ओके, सो बघा, त्यानंतर आपण अजून काही शब्द घेऊया जे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवणार आहात, राईट? हे सर्व शब्दांचे उच्चार जे आहेत तर ते तुम्ही मला लिहून पाठवणार आहात, नक्कीच तुम्हाला ते जमणार आहेत. सो या पद्धतीनं प्रत्येक शब्दाचे उच्चार जे आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर लिहून पाठवायचे आहेत. सो तुम्ही व्हिजिबल आहे तुम्हाला सर्वांना, यस. सो ह्या प्रत्येक शब्दाचा उच्चार मी तुम्हाला इथे जशा पद्धतीनं दाखवलेला आहे तशा पद्धतीनं हा एक एक्झाम्पल राहिलेलं लिहायचं. सो तुम्ही इथे लिहू शकता. आता याचे उच्चार तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे, तुम्हाला डेफिनेटली वाचायला येतील. ओके, सो व्हिडिओ कसा वाटला? नक्कीच तुम्हाला इंग्रजीचं वाचन जमलं असणार आहे. हे झाल्याच्या नंतर वाचून पहा एखादं पेज घेऊन, आणि वाचन जमल्याच्या नंतर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा व्हिडिओ कसा वाटला. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यावंच लागेल, कारण असे आपण खूप सारे व्हिडिओज ग्रामर सहित सुद्धा घेत असतो. सो नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नाही केलं नसेल केलं तर जरूर करा, हाईप सुद्धा करा. Thank you so much for watching. Thank you.